महाराष्ट्रातील तमाम जे काय महाराष्ट्र पोलीस आहेत, ज्यांनी अंगाला खाकी वर्दी तर लावून घेतली पण खांद्याला स्टार लावण्यासाठी जे अगदी जीवाचं रान करतात, अशा तमाम माझ्या सहकारी मित्रांचं आजच्या या सेशनमध्ये मनापासून स्वागत. नुकताच <clears throat> जे 2021-22मध्ये जे डिपार्टमेंटल PSI झाली त्याचा आत्ता पूर्वपरीक्षेचा निकाल लागला, बरोबर. त्याचं मेरिट लागलं 41.50, बरोबर. 41.50 नाही, सॉरी, ती पाठीमागचं झालं. आत्ताचं मेरिट लागलं 36.50 समथिंग, ठीक आहे. आणि मग आता आगामी 2024साठी हालचाली सुरू झाल्या. ह्या 2024मध्ये डिपार्टमेंटल PSIची जाहिरात येऊ शकते आणि मग ती जाहिरात सर्वसाधारण रन होण्यासाठी फेब्रुवारी 2025पर्यंत त्याचा एकंदरीत हे होऊ शकतं. आणि त्या अनुषंगानं मग आजचं आपलं हे सेशन असणार आहे की रिअलमध्ये जाहिरात येईल का खरंच. आता ते मध्यंतरी जे काय तुमचं हे चालू होतं त्या गोंधळामुळं जाहिरात येऊ शकते का, पहिली तर गोष्ट. आली तर मग परीक्षा होऊ शकते का, झाली तर मग परत कसा कार्यक्रम असणार, काय असणार, तुमच्या सगळ्या शंका कुशंका सगळ्यांचं निरसन तुम्हाला ह्या सेशनमध्ये होईल. गोष्ट क्रमांक 1 की तुमचं न्याय जे ही आहे, तुमची मागणी न्यायिक मागणी आहे. काय असं हे नाही की बाबा प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये आतमध्ये त्यांच्या त्यांच्या ह्याच्यामध्ये त्यांना प्रमोशनसाठी प्रत्येकाला वरिष्ठ पदावर जाण्यासाठी परीक्षा आहे, मग तुमच्यावर अन्याय कशामुळं, असा एकंदरीत सूर म्हणजे तुमच्या काय म्हणायचं न्याय हक्कावर गदा आहे, म्हणून ते तुमचा पहिला जो काही GR होता तो डावलण्यात येऊन पुन्हा एकदा बाबा डिपार्टमेंटली म्हणजे खात्याअंतर्गत बाबा PSI होण्याची संधी उमेदवारांना देण्यात यावी असा एकंदरीत निर्णय आहे. हा, आणि मग आता नियमाप्रमाणे दरवर्षी त्यांचं निघायला पाहिजे होतं, पण 21चीच ॲड आत्तापर्यंत चाललेली आहे, त्याच्यामुळं आता हालचाली चालू आहेत की बाबा आता तुमचं हे होणार आहे. ज्या पद्धतीनं पोलीस भरती झालेली आहे त्या पद्धतीनं नंतर वरी PSIच्या पोस्टसुद्धा वाढवाव्या लागणार आहेत, बरोबर. मग त्याच अनुषंगानं सगळ्यांचं एकंदरीत एकमत आहे की 1,00,000% 2024मध्ये म्हणजे 2025ला ती रन होईल ॲड, तर त्या पद्धतीनं डिपार्टमेंटल PSIची जाहिरात 1,00,000% निघणार आहे. राहिला प्रश्न आता निघणार कधी, बरोबर. लय जणांची मिठी असते सर, राहिला इतकं बिझी शेड्यूल आहे ड्युटीचं आमच्या, बरोबर, आणि त्या ह्याच्यात सर अभ्यासाला वेळ मिळत नाही ना, आताच अभ्यासाला वेळ काढायला लागलो तर मग पुन्हा परीक्षा नेमकी नाही झाली तर करायचं काय, बरोबर, असं लय जणांचं म्हणणं आहे. पण मला एक काय वाटतं माहिती आहे का मित्रांनो, माझं सारखं एकच म्हणणं आहे, जाहिरात निघणं नाही निघणं माझ्या किंवा तुमच्या कुणाच्याच आपल्या हातात नाही. गोष्ट 2, किती जागा निघाव्या हे सुद्धा आपल्या कोणाच्याच हातात नाही. गोष्ट क्रमांक 3, परीक्षा कधी व्हावी ही आपल्या हातात नाही. मग आपल्या हातात नेमकं आहे काय? आपल्या हातात एकच काम आहे की आपण जितक्या लवकरात लवकर तयारी करणं सुरू करून आपण आपल्याला त्या पोस्टच्या त्या परीक्षेच्या काठिण्य पातळीप्रमाणे पात्र करून घेणं.
कारण आपलं काय म्हणणं आहे की आता जाहिरात इती का नाही, इती का नाही, इती का नाही, मस्त दिशेने आली जाहिरात, मग पुन्हा काय काय करणार, पुन्हा काय काय करणार ना, बरोबर का नाही? म्हणजे ज्या वेळेस अख्खं गाव जागं होत असतं, आपल्याला एक मानतो बघा आपण काय, शांतीत क्रांती असावी, बरोबर. ताण लागल्यावर आड खांदायला जाण्यात मजा नसते. आज जर आपण तयारी करायला सुरुवात केली तर ज्यावेळेस जाहिरात येईल त्यावेळेस उर्वरित महाराष्ट्र जागा होणार आहे, त्यावेळेस आपण जवळजवळ 70% अंतर कापलेलं असणार आहे. 70% काय 100% सुद्धा अंतर कापलेलं असेल, नुसतं रिव्हिजनवर रिव्हिजन, प्रॅक्टिसवर प्रॅक्टिस, एवढ्याच गोष्टी चालू होतील. पण ऐन टायमाला जाहिरात आली की तिथनं तुम्ही कुठलीही ॲड ह्याच्या आधीची काढून बघा, नोटिफिकेशन आल्यापासून किती वेळ मिळतो आपल्याला, 1.5, 2, 2.5 महिने मिळतात. आणि ह्या 1.5, 2, 2.5 मध्ये काय काय करणार आहेत सिलेबस तर आता बघायचा आहे आपल्याला. त्याच्यामुळं बॉन्डवर लिहून घ्या तुम्ही, जाहिरात तर येणार म्हणजे येणार आहे, पण निकाल कोणाचा असणार आहे, ज्यांनी सुरुवात आधी केलेली आहे त्यांचाच निकाल असणार आहे. कारण सिलेबस हॉस्ट आहे, ह्या हॉस्ट सिलेबसला फेस करायचं म्हणल्यानंतर तुम्हाला पहिल्या काही गोष्टी आधीच माझ्या तयार असल्या पाहिजेत. आणि तू सांग फक्त कधी नाचायचंय, तू बटन दाबोक मी नाचायला चालू झालो, इतकी मी तयारी असणं माझी गरजेची आहे. सर 1.5 महिन्यात पेपर आहे आणि चल जा, माझा निकाल येणार, इतका कॉन्फिडन्स आपल्याला आपल्या अभ्यासावर असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं सुरुवात आपण करतोय की सुरुवातीला आपण काय सांगायला लागलो, जाहिरात येईल का, 1,00,000% येईल. तर आपलं जाहिरातीचं स्ट्रक्चर किंवा आपल्या सिलेबसचं स्ट्रक्चर काय आहे पहिल्यांदाच क्लिअर करतो. आपण कशाच्या संदर्भात बोलत आहोत, आपली डिपार्टमेंटल PSI जी जे टप्पे पार पडतात त्यातला पहिला टप्पा हा आपला पूर्व परीक्षेचा असणार आहे, दुसरा टप्पा आपला मुख्य परीक्षेचा असणार आहे आणि तिसरा टप्पा तुमचा मग फिजिकल वगैरे फायनल लिस्टला. आपण बोलतोय फक्त आणि फक्त आता सध्याला आपल्या पूर्वच्या अनुषंगाने. आपली पूर्व परीक्षा ही सर्वसाधारण 100 प्रश्नाची 100 मार्काची असते. आपल्याला कोणते कोणते पूर्व परीक्षेला घटक आपल्याला असणार आहेत, आपल्याला तिथं मराठी व्याकरण, मराठी हा एक विषय असणार आहे, इंग्रजी हा एक विषय असणार आहे, सामान्य अध्ययन हा एक विषय असणार आहे. म्हणजे आमची प्रश्नपत्रिका 3 विभागात विभागली जाते, मराठी, इंग्रजी, सामान्य अध्ययन. मराठीला किती प्रश्न असतील, 25 प्रश्न असतील 25 मार्कासाठी. इंग्रजीला किती प्रश्न आहेत, 25 प्रश्न 25 मार्काला, आणि सामान्य अध्ययन 50 प्रश्न 50 मार्काला आहेत. आता आमचे हे असं बघितलं की आमचे कसं झालेलं आहे, आपल्या महाराष्ट्र पोलीसमध्ये भरपूर पोरं आफ्टर 12th 12वी नंतर आलेली असते ती. बरं, त्याचा आधीच इंग्रजीचा प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळे ते त्याला डिपार्टमेंटल PSI म्हणलं की त्याच्या अंगावर आधीच काटा येते, ते म्हणते न गं बाबा इंग्रजी असतंय तिथं. असं कसं न गं, आता कुठंतरी काहीतरी असेल ना, अरे तुला कुठं बसवायचं लागा, तू गेल्यावर 4 माणसं खुर्ची सोडून उठणार आहेत, तुला खुर्ची देणार आहेत बसायला. मग आता तिथं जायचं म्हणल्यावर, इतक्या चांगल्या ठिकाणी पोचायचं म्हणल्यावर थोडा बी त्रास नको का?
बरं, त्रास खरंच त्रास आहे का ही तरी जाणून घे. खरंच त्रास असेल तर बाबा ठीक आहे, पण त्रास नाही दादा ते. आणि प्रत्येक मी म्हणतो अडचणीला मार्ग आहे ना, उपाय आहेत ना, लाख उपाय निघत असते. तर ठीक आहे, चालू करू. बघा मराठीमध्ये काय काय असणार आहे आपल्या सिलेबसमध्ये. मराठीमध्ये सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण. व्याकरण म्हणलं की सगळंच आलं, वर्णमालेपासनं पार वाक्य पृथक्करणापर्यंत सगळंच आलं, वाक्याचे प्रकार प्रकार सगळंच आलं. म्हणी असणार आहेत, वाक्प्रचार असतोय आपल्याला, त्याच पद्धतीनं त्या वाक्प्रचाराचा म्हणीचा अर्थ आणि उपयोग हे पण असतंय आपल्याला अभ्यासक्रमामध्ये. त्याच पद्धतीनं एक 5 मार्काचा एक उतारा असतो, त्या उतार्यावरील प्रश्न असतात 5 मार्कासाठी. सेम पॅटर्न इंग्रजीला असणार आहे. इंग्रजीमध्ये काय काय असणार आहे, जनरल व्होकॅब्युलरी असते, तुमचं सेंटेन्स स्ट्रक्चर असतं म्हणजे वाक्याची रचना वगैरे, प्रकार वगैरे. त्याच पद्धतीने तिथं सुद्धा ग्रामर म्हणलं की सगळंच आलं. त्याच पद्धतीनं इडियम्स अँड फ्रेजेस म्हणजे आपल्या म्हणी व वाक्प्रचार आणि त्यांचा अर्थ आणि उपयोग, there meaning and use, ह्या पद्धतीनं आणि कॉम्प्रिहेन्शन, इथं सुद्धा 5 मार्काला एक उतारा असणार आहे. हे सगळा कार्यक्रम 25 प्रश्नाचा असणार आहे, 25 प्रश्न 25 गुण. आता राहिला तिसरा घटक. तिसरा घटक आपला काय आहे, सामान्य अध्ययनचा. सामान्य अध्ययन आपल्याला प्रश्न किती, 50. लगेच इथं कोणी उत्तेजित व्हायचं नाही, सामान्य अध्ययनाला लय महत्व आहे, भाऊ नादच करायचा नाही, इतका कार्यक्रम आहे. सामान्य अध्ययन 50 प्रश्न 7 इव्हेंटमध्ये विभागलेले आहेत. जिथं तुम्हाला इतिहास विचारलेला आहे, आधुनिक भारताचा इतिहास. नंतर त्यांनी विचारलेला आहे भूगोल भारताचा, विशेषतः महाराष्ट्राचा, म्हणजे भारताच्या भूगोलावर सुद्धा प्रश्न असणार आहेत. त्याच पद्धतीने जास्त प्रश्न हे महाराष्ट्राच्या भूगोलावर असणार आहेत. नंतर आलो तुमचा भारतीय अर्थव्यवस्था. भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये त्यांनी क्लिअर कट सांगितलं, अर्थव्यवस्थेचा जे काय थोडाफार असा इकडचा तिकडचा अंदाजे अभ्यास असणार आहे, पण त्याच्यामध्ये ह्या अभ्यासासहित तो अभ्यास असणार आहे. म्हणजे जे काय आपल्या अर्थव्यवस्थेच्या संदर्भामध्ये ज्या संज्ञा वापरल्या जातात, जागतिकीकरण, खाजगीकरण, उदारीकरण, ज्याला तुम्ही LPG धोरण म्हणतात, तर त्याच्या संदर्भात त्याच्या विशेष अभ्यासासह बाबा तुम्हाला भारतीय अर्थव्यवस्थेचा एक बाबा ओझरती का होईना पण तुम्हाला नजर त्याच्यावर टाकावी लागणार आहे. त्याच पद्धतीनं ज्याला पॉलिटी पॉलिटी म्हणत होतो त्या पॉलिटीमध्ये आपला जो एक घटक होता, बरोबर, कोणता, ग्राम प्रशासन, ज्याला तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संदर्भामध्ये बघता, बरोबर, ग्राम प्रशासन, जिल्हा प्रशासन, राज्य प्रशासन, त्याची रचना, संघटन आणि कार्य, हा एक घटक त्यांनी टाकला, ज्याला आपण आपल्या ढोबळ मानाने राज्यव्यवस्था असं आपण म्हणतो. खाली आणलं महाराष्ट्रातील समाजसुधारक, स्पेशल टॉपिक टाकून दिलाय. आधुनिक भारताचा इतिहास वरी दिलं आणि खाली पुन्हा सांगितलं महाराष्ट्रातील समाजसुधारक. त्याच पद्धतीनं भारताचे शेजारील राष्ट्राशी असलेले संबंध, म्हणजे आपण म्हणतो ना परराष्ट्र संबंध, हा सुद्धा एक राज्यशास्त्राचाच एक भाग असतो, पण इथं त्यांनी वेगळं काढून दिलं तुम्हाला. भारताचे इतर जे काही शेजारील राष्ट्र असतील त्याच्याकडेचे, तर त्यांच्याबरोबर असणारे संबंध, त्याच्यावर आधारित प्रश्न. आणि शेवटचा घटक दिला त्यांनी तुम्हाला चालू घडामोडी. ह्या सगळ्या गोष्टीमधल्या भरपूर गोष्टी तुम्ही 1 ते 12 म्हणजे 5वी ते 12वीपर्यंत तुमच्या ह्या गोष्टी झालेल्या आहेत. फक्त त्यांना आता तुम्ही MPSCच्या अँगलमधनं बघायचा कार्यक्रम आहे. सांगायचा मुद्दा एकच आहे, बऱ्याच जणांना वाटतं डिपार्टमेंटल PSI लय अवघड आहे. मी काय म्हणतोय, सोपी नाही, पण तुझी म्हणतोय लय अवघड आहे, तशी बी नाही. ह्या सगळ्या गोष्टी तुझ्या 12वीपर्यंत झालेल्या आहेत. फक्त आता तुम्हाला MPSCच्या अँगलने त्या काठिण्य पातळीप्रमाणे त्या पद्धतीचे काय कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात त्याच्याकडे बघून व्यवस्थित तुम्हाला फक्त करायचं आहे. मग आपली स्ट्रॅटेजी काय आहे, आजपर्यंतचं रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड ब्रेक आहे काय की 100 प्रश्न जर असतील तर ह्या 100 प्रश्नामध्ये मेरिट किती लागतं, किती मार्क पडल्यानंतर बाबा तुम्ही ही पास होतात, काय म्हणायचं त्याला, पूर्व परीक्षा पास होतात. तर कोणत्याही परीक्षेचं मेरिट, उपलब्ध पदसंख्या, त्याच पद्धतीनं पेपरची काठिण्य पातळी आणि तत्कालीन परिस्थिती. कारण तुमच्या परीक्षेचा आजपर्यंतचा इतिहास आहे, तुमच्या परीक्षा कधी सहज सरळ सोप्या मार्गाने झालेल्याच नाही. त्या काही ना काही तुमच्या टायमाला हाईच पडलेला. आता बघा, आता पूर्व परीक्षेचा निकाल लागला म्हणजे आता मुख्य परीक्षेच्या तारखा येत्याल, निवडणूक आहे त्या, असलं काही ना काही काही ना काही असणार आहे. म्हणजे त्या पिरियडमध्ये पोरांच्या मागं कुठलं ना कुठलं टेन्शन असतंच आणि त्या सगळ्यांचा विचार करून लागतं. आजपर्यंतचं रेकॉर्ड ब्रेक आहे, 50 क्रॉस कधीच मेरिट गेलेलं नाही, कधीच गेलेलं नाही. पाठीमागची जाहिरात जर बघितली तर मेरिट होतं 41.50, आताचं जर मेरिट बघितलं मेरिट आहे 36.50. म्हणजे सर्वसाधारणपणे आम्ही सांगत असतो, जर तू 100 पैकी 50 प्लस मार्क किंवा 55 प्लस मार्क जर घेत असशील तर तुझा शुअर शॉट निकाल येतोय. 100 पैकी 55 प्लस प्रश्न जर बरोबर आणत असशील, शुअर शॉट तुझा निकाल येतोय. मग आपली स्ट्रॅटेजी काय असणं गरजेचं आहे, आम्ही सांगताना सांगतो, मराठीने तुम्हाला जवळजवळ 23 प्लस मार्क मराठीनेच द्यायचे. तर आता मला सांगा इमानदारीने, मराठीत 23 प्लस घ्यायला काय अडचण आहे? तरी पडत नाहीत बरं का, ही गोष्ट वस्तुस्थिती आहे, तरी पोरांना पडत नाहीत. आपल्या पोरांना विचारा, 23 प्लस मार्क आहे, ती काही विषय नाही. मराठीने 23 प्लस मार्क द्यायची ही आमची स्ट्रॅटेजी. मग राहिला तुझा सामान्य अध्ययन, ज्याला थोड्या वेळ आपण जनरल स्टडी म्हणूया, बरोबर. सामान्य अध्ययनने तुला इथं 30 मार्क घेता येत नाहीत, झाले ना 53. इंग्रजीला किमान 10 मार्क तरी घेशील की. मला काहीच जमत नाही, तुला सगळं जमवतो, तू टेन्शन घेऊ नको फक्त. झाला ना कार्यक्रम. आता काही जणांचं असं म्हणणं असतं, सर असं बोलायला सोपं आहे. हो, बोलायला सोपं नाही, असं करून बी दाखवलेलं आहे, लयदा करून दाखवलेलं आहे, एकदा दोनदा नाही. पाठीमागच्या पोरांना कुणाला बी विचारून बघा, जवळजवळ आपण 60 प्लस कसंही जातो, कसंही जातो आपण.
सांगायचा मुद्दा फक्त एकच आहे, ज्यांना कोणाला दोन गोष्टीबद्दल पोरांच्या प्रचंड साशंकता असते की एक तर डिपार्टमेंटल PSI ही जी परीक्षा आहे ही कंडक्ट केली जाते MPSC कडनं, म्हणून पोरांना पहिल्यांदा भीती वाटते, MPSC कडनं पेपर होतोय रे जरा अवघड आहे, बरं ठीक आहे दे विषय सोडून. दुसरी पोरांच्या मनातली भीती आहे इंग्लिश आहे र, मला इंग्लिश जमत नाही र, ठीक आहे ती बी ऐकून घेतलं. पण मी काय म्हणतोय माहिती आहे का, बघा आपण म्हणतो काय की बाबा पत्त्याचा डाव आहे, 53 पानाचा जे काय म्हणतो आपण 53 पत्त्याचा डाव आहे, बरोबर. त्यातले कोणते 3 पत्ते येणं हे आपल्या हातात नसतंय नक्की, जुगार तर जुगारच आहे का नाही, पण जी 3 पत्ते आपल्या हातात आहेत त्याच्यावर बेस्ट ऑफ the best खेळ खेळणं 1,00,000% आपल्या हातात आहे. मग माझं म्हणणं काय आहे, तुझ्या ह्या अडचणीचा नादच करू नको. ज्याला तू MPSC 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 म्हणायला लागला, त्या MPSCचा अभ्यासक्रम जर बघितला तर तुझा शालेय अभ्यासक्रम आहे जो 5वी ते 12वी पर्यंत तू भरपूरदा केलेला आहे, फक्त आता तुला एकदाच करायचा आहे. इंग्लिश जमत नाही भाऊ, तुझं मराठी चांगलं आहे ना, लोक जिथं 17-18 वर येतात तू 25 पैकी 25 घ्यायचा प्रयत्न कर ना. जे नाही त्याच्याकडे बघत बसण्यापेक्षा जे आहे त्याच्यावर जर आपण कॉन्सन्ट्रेट केलं, लक्ष केंद्रित केलं तर 1,00,000% अपेक्षेपेक्षा जास्त चांगला परफॉर्मन्स आपल्याकडनं होत असतो. बरं, बऱ्याच जणांचा कार्यक्रम आता असा असतोय, नाही हो सर 10-12 वर्ष झाला आता इथं नोकरी करतो, इथंच घर घेतलंय, इथं सेटल झालं, लेकरं इथं शाळेत आहे. भाऊ पण मी काय म्हणतोय माहिती आहे का, अधिकारी होणं ते अधिकारीच होणं आहे ना शेवट, का पुन्हा फिरून इकडे येता येत नाही का? बरं, महाराष्ट्रात इतके अधिकारी हे आपल्यासारखा विचार करीत बसले होते का? नाही, कुठल्याही कोपऱ्यात जावं लागतंय. बरं, राहायचं तिथं काय संसार करायचा काय, फिरून यायचंच की, जवळपासच्या एरियात राहायचंच की. पण लेकरं सांगताना किती आयटीत सांगू शकतात, पप्पा PS आहेत, <laughs> पप्पा PI आहेत, एक वेगळंच आहे ना. माझ्याकडनं फक्त एवढंच काम आहे माझं की तुमच्या मनामध्ये असणाऱ्या ज्या काही शंका कुशंका किंवा जे काय वाटतं नसणाऱ्या अडचणी आपण समोर मांडलेल्या असतात. एखादा माणूस दिसायलाच लय मोठा असतो, बरोबर, पण 1.5 मिनिटात चिटपट करतो आपण त्याला. का भीती कुठपर्यंत आहे? जोपर्यंत अंगाला अंग खेटत नाही तोपर्यंत भीती आहे, जोपर्यंत मी त्याचा नाद करत नाही तोपर्यंत भीती आहे. एकदा मैदानात उतरला आपलं भ्या मरतं, त्याला आपलं भ्या बसत असतं. हे आजपर्यंत कोणत्याही खेळाचा नियम आहे. ठीक आहे, तर ह्यापूर्वी आपण जर तुम्ही ह्याच यूट्यूब चॅनल ज्याच्यावर तुम्ही ही करताय तिथं जर त्याच चॅनलवर जर तुम्ही गेलात त्याच्यावर तुम्ही लेक्चर्स बघा. यापूर्वी आपण डिपार्टमेंटल PSIची फक्त मराठी व्याकरणाची बॅच घेत होतो आणि रेकॉर्ड ब्रेक आहे आपला कार्यक्रम. तुम्ही कधीही कोणालाही विचारा, ह्यात एकही शब्द अतिशयोक्ती नाही, एकही शब्द खोटा नाही. केवळ मराठी व्याकरणाच्या जीवावर आपण डिपार्टमेंटल PSIचे पूर्वचे निकाल आणलेले आहेत, केवळ मराठीच्या जीवावर.
सगळ्याच गोष्टी इथं युट्यूबला बोलणं योग्य नसतंय, बरोबर. <laughs> काही जणांना अतिशयोक्ती वाटत असते, पण ही वस्तुस्थिती, ह्याच्यात किंचितही आविर्भाव नाही, एक शब्द खोटा नाही, ह्याच्यात विनाकारण कल्पनेचा बंगला बांधलाय अशातला भाग नाही. ही वस्तुस्थिती आहे की असे कित्येक उदाहरणं दाखवेल तुम्हाला, आत्ताच्या ह्या निकालामध्ये दाखवेल तुम्हाला की फक्त आणि फक्त मराठी व्याकरणावर सुद्धा पूर्वचा निकाल आणलेला आहे. पण काही वस्तुस्थिती, मी जवळजवळ 12-13 वर्ष झाले ह्या क्षेत्रात काम करतोय, त्याच्यामुळं काही वस्तुस्थिती आम्हाला सुद्धा मान्य करायला लागते की बऱ्याचदा की एकाच विषयात लय मोठे मार्क आहेत म्हणून सुद्धा निकाल येत नाही. बऱ्याचदा पोरांकडनं काय होतंय, कधी अटेम्प्ट जास्त होते, निगेटिव्ह मायनस सिस्टीम आहे, 4 प्रश्न चुकीचे जर चुकून गोल झाले तरी एक प्रश्न आपला निघून जातोय. त्या परिस्थितीमध्ये काय होतंय पोरांकडनं की एका मराठीला सर दिले हो 25 पैकी 24 मार्क आले, दुसरीकडनं मार्क खाली गेले, निकाल 2 मार्काने गेला आणि 4 मार्काने गेला. मग यापूर्वी आमच्याकडे काय होता कार्यक्रम की मी फक्त मराठी व्याकरणची बॅच रन करायचो आणि मग पोरं बाकीचे का नाही इंग्लिश इकडं, सामान्य ज्ञान तिकडं, अशा पद्धतीचे हे करायचे. म्हणजे जी काय आपल्याला अपेक्षित निकाल होता तो अपेक्षित निकाल मिळवण्यासाठी आपल्याला त्याच्या इंग्लिशवर बी आणि सामान्य अध्ययनावर बी आपलं लक्ष असणं गरजेचं होतं. म्हणून ह्या वर्षी आपण काय केलेलं आहे की मराठी व्याकरणाच्या बॅच बरोबरच आपण स्वतः लीड करून डिपार्टमेंटल PSI पूर्व परीक्षेच्या संपूर्ण अभ्यासक्रमाची, म्हणजे मराठी व्याकरण सुद्धा, इंग्रजी व्याकरण सुद्धा आणि सामान्य अध्ययन सुद्धा, अशी सगळी इंटिग्रेटेड बॅच आपण लॉन्च केलेली आहे, जेणेकरून आपल्याला स्वतःला प्रत्येक त्या म्हणजे जे कोण आपल्यापाशी असणार आहे त्याचा मराठीचा परफॉर्मन्स मी डोळ्याने बघितलेला आहे, मला गॅरंटी आहे इतके इतके मार्क पडतात, पण त्याचा इंग्लिशचा परफॉर्मन्स सुद्धा मला बघायचा आहे, तिथं कुठं कमी पडतंय तिथं मला त्याला सांगायचं आहे, तिथं मला त्याला खांदा द्यायचा आहे. सामान्य अध्ययनमध्ये एक विशिष्ट इतका इतकाच डाटा आहे, तेवढा जरी केला तरी 30च्या खाली येत नाही, मग तिथं मला लक्ष द्यायचंय. आणि म्हणून आपण काय केलेलं आहे की इंटिग्रेटेड बॅच अख्खीच्या अख्खी टाकलेली आहे, जिचं लीड किंवा जिचं नेतृत्व मी स्वतः करत आहे, जिथं तुम्हाला प्रत्येक विषयाला आपण स्वतंत्र आणि त्या त्या विषयातला टॉपचा माणूस आपण घेतलेला आहे प्रत्येक विषयाला. म्हणजे मराठीचं तर विषयच नाही आपण आहे, इंग्रजीला माझे आणखीन सहकारी आहेत, सामान्य ज्ञानला मी स्वतः लीड करून अजून आपले एक सहकारी घेतोय, त्यांच्याबरोबर ही करून प्रॉपर स्ट्रक्चर ठरवून सामान्य अध्ययनमध्ये सुद्धा मार्क काढतोय. ते आपण काय करतोय, आपण पहिल्यांदा डोक्यात ठेवलेलं आहे काय की आपण बॅच इतक्या लवकर सुरू केलेलं त्याचं कारणच आहे आपल्याला काय करायचंय, संपूर्ण अभ्यासक्रम पूर्ण करायचा आहे. असं म्हणायचं नाही बरं हे काय ह्याच्यावर प्रश्न नसतात, ह्याचं काय इतकं महत्त्वाचं नाही असलं म्हणायचं नाही. महत्त्वाचं असू दे नसू दे, त्याच्यावर प्रश्न पडू दे नाही पडू दे, आपल्या अभ्यासक्रमात आहे ना मग ती घटक पूर्ण झाला पाहिजे. म्हणून आपण टॅगलाईन ठेवली, सगळ्याच्या सगळा अभ्यासक्रम पूर्ण केला जाईल. त्याच पद्धतीनं प्रत्येक विषयानुसार, म्हणजे मराठी विषय असेल तर मराठीमध्ये नाम आहे, सर्वनाम आहे, वर्णमाला आहे, अमकं आहे, प्रत्येक विषयातल्या प्रत्येक टॉपिकनुसार टेस्ट असतील. त्याच पद्धतीनं संपूर्ण अभ्यासक्रमावर सुद्धा टेस्ट असणार आहे.
संपूर्ण अभ्यासक्रमावर सुद्धा टेस्ट. त्याच पद्धतीनं कालावधी आपण मुद्दामून अख्खी बॅच आहे ना, अख्खी बॅच आपण रन करतोय ना, ते सगळेच विषय घेऊन, त्याच्यामुळं कालावधी आपण मोकळा ढाकळा कार्यक्रम केलेला आहे. 8 महिन्याची जवळजवळ बॅच आपण लॉन्च करत आहोत. किती महिने? 8 महिने. 8 महिन्यापर्यंतची व्हॅलिडिटी मुद्दामून ठेवलेली आहे. जरी सिलेबस 6 महिन्यात संपलेला असला तरी उरलेल्या 2 महिन्यात, आणि अजून एक हितच शब्द देतो तुम्हाला, जरी बॅच 8 महिन्याची लॉन्च केलेली असेल तरी ह्या बॅचचा कालावधी हा आपला अगदी तुमच्या पेपरपर्यंत तुम्हाला ह्या बॅचचा टायमिंग ठेवीन. पेपरपर्यंत ह्या बॅचला तुम्हाला टायमिंग असणार आहे, काहीच काळजी करू नका तुम्ही. नंतर आपण काय केलेलं आहे, इथं फी ठेवताना सुद्धा मार्केटमध्ये किती फी आहे, कुणाचे 10,000 आहे, कुणाचे 8,000 आहे, कुणाचं काय आहे, आपण काय केलेलं आहे, आपल्याला जेवढ्यात मेळ बसतोय तेवढाच कार्यक्रम केलेला आहे. मोजून 3,000 रुपये फी ठेवलेली आहे तुम्हाला 8 महिन्यासाठी, ज्याच्यामध्ये तुम्हाला मराठीच्या संदर्भामधले PDF notes, vocabulary हे ते भेटतील, इंग्लिशच्या संदर्भामध्ये त्याच पद्धतीने भेटेल, सामान्य ज्ञानच्या संदर्भामध्ये PDF notes देण्यापेक्षा डायरेक्ट तुमचं कोणतंही पुस्तक असू द्या नसू द्या त्याच्यावर चालवायचा कार्यक्रम, हिथले लेक्चर्स तिथलेही, हिथल्या प्रश्नपत्रिका सगळ्या PDF स्वरूपात भेटतील. ह्या पद्धतीची बॅच रन केली. फक्त एक शब्द देतो तुम्हाला, बॉन्डवर लिहून घ्या, मी काय खोटं बोलत नाही किंवा काय नाही. तुम्ही माझ्याबद्दल इतर तुमच्या सहकारी मित्र, तुमच्यातले बरेच सहकारी मित्र आत्ता पूर्वपरीक्षेला माझ्याबरोबरच होते, मराठीसाठी माझ्याबरोबरच आम्ही मिळूनच केलेला होता खेळ. मग कुणालाही विचारा, आपला शब्द आहे, आपल्याच्याने जे होतंय तेवढंच मी बोलतो, जे होत नाही त्याच्याबद्दल विनाकारण बोलत बी नाही, जे करायचं नाही त्या रस्त्यावर जायचं बी नाही. आपला शब्द आहे तुम्हाला, काही जरी झालं तरी तुम्हाला तुमच्यातल्या 100 प्रश्नापैकी 60+ प्रश्न तुम्हाला बॅचमधनं दाखवणार, एवढाच माझा शब्द, एवढाच आपला शब्द. तुम्ही साथ द्या, आई शपथ खोटं बोलत नाही, मराठी व्याकरणाची शपथ घेऊन सांगतो, निकाल पत्रात द्यायचा आपल्याकडे लागलं, निकाल द्यायचा माझ्याकडे लागलं, ह्याच्यापेक्षा बाय काहीच बोलत नाही मी. बरं, आपला पुन्हा अजून नियम आहे काय, पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे, असं बी काय नाही. या बसा बघा, जर किंचितही कोणाला ज्या क्षणाला वाटेल आयला मास्तर तुम्ही जसं बोलला त्या पद्धतीने नाही, त्या क्षणाला फक्त म्हणा सर आपला काय मेळ बसत नाही, तुम्ही जे शिकवता ते माझ्या फार वर्ण वर्ण जातंय आणि तुमच्या ह्याच्यात काय नियमितता नाही किंवा असं नाही तसं नाही, दुसऱ्या क्षणाला फी माघारी घेऊन जायची आपल्याकडनं. फक्त म्हणजे हे करायचंय म्हणून आपण हे केलेलं नाही. आपलं का नाही म्हणजे आपण धर्म आहे, आपण ज्या ह्याच्यावर उभा आहे त्याच्यावर तुमचा विश्वास आहे. मी दगड असू द्या पण तुम्ही जे विश्वासाचा सिंदूर फसताय ते देव पण आलं तर तुमच्या विश्वासाला तडा जाऊ द्यायचा नाही. अशा हिशोबाने ही बॅच आहे. ज्यांना म्हणजे ही आहे विश्वास बसतोय त्यांनी अजून मी म्हणतो यूट्यूबवर फुल लेक्चर आहेत माझे, ती बघा आणि मग जॉईन करा. आता लय जण म्हणतील सर यूट्यूबला आपले फक्त मराठीचेच लेक्चर्स आहेत राव, इंग्लिशचे सामान्य ज्ञानचे. मी पुन्हा सांगतोय विश्वास माझ्यावर का तर आपण एखादा आपला एकदम जवळचा मित्र आहे पण क्वालिटीत थोडा असा तसा आहे, क्वालिटीच्या बाबतीत आपण कधीच कॉम्प्रोमाइज करत नाही.
एखादा आपला वैरी जरी असला पण त्याच्यापाशी क्वालिटी असेल तर त्यालासुद्धा आपण आपल्याबरोबर सोबत घेणार आणि तुमचा कार्यक्रम करणार म्हणजे करणार. मी पुन्हा एकदा विनंती करतो, सर्व बॅचचं स्वरूप कसं असेल, हां पहिल्यांदा तर बॅच मित्रांनो आपली ही ऑनलाईनच्या स्वरूपातली बॅच असणार आहे. ऑनलाईन, ऑफलाईन नाही आहे, ही ऑनलाईन बॅच असणार आहे जी लाईव्ह प्लस रेकॉर्ड असणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डचा अर्थ काय ते आधी सांगतो तुम्हाला. लेक्चर्स हे लाईव्ह पण होतील. आता समजा म्हणतोय, समजा संध्याकाळी 6 ते 8 तुमचं बाबा लाईव्ह झालेलं आहे समजा, नाहीतर लगे म्हणायचं नाही सर आमचं ऑफिसचा टाईम 8ला आमच्या ड्युट्या चेंज होत्या त्या, भाऊ थांबा आपल्याला टायमिंग ठरवायचं 9 तारखेला 6 ते 8 आपलं समजा लेक्चर असणार आहे. कदाचित यदा कदाचित तुम्ही तपासाला गेले, तुमचं नेटवर्कच नाही, बॅटरी डाऊन झाली, नेमकं त्याच टायमाला काहीतरी काम लागले तुम्हाला, मग बुडलं का नाही. 6 ते 8चं लेक्चर तुम्हाला ज्या वेळेस पुन्हा बघायचं आहे त्यावेळेस हे लेक्चर तुमच्याकडे रेकॉर्ड स्वरूपात राहतं, तुम्ही हे रेकॉर्डमधनं करून टाकायचं. ह्या पद्धतीची बॅच असणार आहे, live plus recorded, live plus recorded. सामान्य अध्ययनमधले भरपूर टॉपिक तुम्हाला रेकॉर्ड स्वरूपात दिले जातील. पटापटापटा रेकॉर्ड करून तुमच्या तुमच्या सवडीने पटापटा बघा. सामान्य अध्ययनच्या बॅचमध्ये शक्य तितकं लाईव्ह असण्याचा प्रयत्न राहील, पण समजा तुमचा टायमिंग मॅच होईना गेलेला असेल तर आपला कार्यक्रम पॅटर्न काय ठरवलेला आहे आपण, सोमवार ते शुक्रवारमध्ये सामान्य अध्ययनचे लेक्चर्स रेकॉर्ड करून तुमच्यापर्यंत पोच होतील. ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही ते बघत बसायचं. त्याच्या संदर्भामध्ये काय शंका कुशंका असेल तर त्या शंका निरसनासाठी मग तुमचा रविवारचं सेशन आपण सगळ्यासाठी एकत्रित आयोजित केलेलं असेल. त्याच्यामध्ये तुमच्या ज्या काही शंका कुशंका असतील ते तुम्ही स्वतः सरांबरोबर चर्चा करून तुम्ही हे करू शकता, तुमच्या शंकांचं निरसन करू शकता. अशा पद्धतीची एक म्हणजे खूप सुंदर अशी बॅच आपण डिझाईन केलेली आहे, लॉन्च केलेली आहे. पुन्हा एकदा विनंती आहे, पटकन जॉईन करा सगळेजण, म्हणजे सगळ्या जणांचं एकत्रित घेऊन आपण हळूहळू हळू भले कासवाच्या गतीने असू द्या पण आपण रस्ता तरी सोडू, म्हणजे चालू करू, रस्त्यावर तरी येऊ. आता आपण खुर्चीत आहेत, पुन्हा हातरुणात असेल, घरातच आहेत आपण, बरोबर. सगळ्यांनी एकत्र येऊन पुढे केलं की पटकन आपण आपल्या स्वप्नांच्या दिशेने किमान 2-4 पावलं तरी पुढे सरकू, तेवढं तरी अंतर कमी होईल. बॅच आपण चालू करतोय. पहिलं लेक्चर आपलं असणार आहे 9 सप्टेंबरला. 9 सप्टेंबरला आपण पहिलं लेक्चर स्टार्ट करत आहोत. ठीक आहे, 9 सप्टेंबरला. मग आता बॅच जॉईन कशी करायची सगळ्यांचा प्रश्न. तर हा जो नंबर दिसतोय ह्या नंबरला व्हॉट्सअप, कुठे गेला नंबर, ह्या नंबरला व्हॉट्सअप करायचा, तुम्हाला लिंक येईल, त्या लिंकवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं, तुम्हाला बॅचची लिंक मिळून. फक्त ॲप्लिकेशन डाउनलोडमध्ये जर तुम्हाला तुमचे डिपार्टमेंटल PSI पूर्व परीक्षा 2024 असा जर लिंक दिसली नाही तर फक्त ह्या व्हॉट्सअपला मला डिपार्टमेंटल PSI म्हणून मेसेज टाका, तुम्हाला त्याची बॅचची ह्या आपल्या लिंक येईल आणि त्याच्यावरून तुम्ही जॉईन करून टाकायचं आहे. गाडी आली पुढे. समजा जर कोणाला मेसेज करून जर अडचण येत असेल किंवा आली मेसेज आल्यावर लिंक आली नाही किंवा मेसेजेस करायचा नाही, तुझं प्ले स्टोअरला ॲप्लिकेशन आहे का, तर सरळ प्ले स्टोअरला Pradip Bodhale हे नाव टाकायचं. तिथं तुम्हाला परिपूर्ण मराठी ह्या साईनमध्ये दोन ॲप्लिकेशन सेम टू सेम झालेले ते दिसतील तुम्हाला. तर जे ॲप्लिकेशन सर्वसाधारणपणे 33 MB plus तुम्हाला दिसेल, ज्याचे साईज 33 MB plus दिसेल किंवा जिथं तुम्हाला जवळजवळ 33K plus डाउनलोडचा दिसेल, 33K plus लोकांनी डाउनलोड केले, ही जिथं दिसेल तीच ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करा. तिथं तुम्हाला खालच्या बाजूला कोर्समध्ये तुम्हाला तुमची दिसेल बॅच DEPARTMENTAL PSI पूर्व संपूर्ण अभ्यासक्रम. ठीक आहे, तर तिथनं तुम्ही ती बॅच जॉईन करा. फक्त एकच शब्द देतो, तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही. निकाल आणायची जबाबदारी माझ्याकडे, पण ह्या सुद्धा गोष्टी हवेत बोलायच्या नको, कारण निकाल मी म्हणतोय म्हणून येणार नाही, तुमचं पण लागणार आहे. तुम्ही जितकं तुमचा प्रयत्न, आमची स्ट्रॅटेजी, तुमचं जेवढं काय तुमची इच्छा, तुमच्या इच्छेला आमच्याकडनं दिली जाणारी दिशा, ह्या सगळ्यांचा एकत्रित परिणाम तुमच्या निकालात असणार आहे. मी एकच म्हणतो, तुम्ही प्रामाणिकपणे 100% द्या, 101% देणं आमच्याकडे लागलं. निकाल ह्याचं सगळं आपल्या सगळ्याचा एकत्रित उद्देश एकच आहे की आपल्याला निकाल आणायचा आहे, तुम्हाला बी निकाल आणायचा आहे, आम्हाला बी तुमचा आणि तुमच्या निकालातनं आमचा निकाल तयार करायचा आहे. त्याच्यामुळं मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो. अपेक्षा करतो की तुम्ही जॉईन करताल सगळेजण. नंबर दिलेला आहे. भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये, बॅचमध्ये 9 सप्टेंबरला. तोपर्यंत सगळ्यांना मनापासून शुभेच्छा.